नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री, स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने मुगाच्या डाळीचा हलवा कसा बनवायचा ते आज मी दाखवणार आहे. हलवा बनवायला थोडा वेळ लागतो, पण हलवा चवीला अप्रतिम लागतो आणि दाणेदार तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी या इथे मी 200 ग्रॅम मुगाची डाळ घेतली आहे. जर या कपाने तुम्ही मोजाल तर 1 कप मी डाळ घेतली आहे. 2 पाण्याने डाळ मी स्वच्छ धुवून 2 तास भिजत ठेवली होती. डाळ छान भिजली आहे. या डाळीमधलं मी सर्व पाणी काढून घेते. अगदी थोडंही पाणी या डाळीमध्ये राहू द्यायचं नाही. सर्व पाणी या डाळीमधलं काढून घ्यायचं आहे. 5 मिनिट मी डाळ अशीच या गाळणीमध्ये ठेवणार आहे. 5 मिनिट झाले आहे. डाळीमधलं पूर्ण पाणी निघालेलं आहे. ही डाळ मी मिक्सी जारमध्ये टाकून बारीक अशी वाटून घेते. डाळ मी मस्त अशी बारीक वाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे डाळ वाटून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी राहिलेली डाळसुद्धा वाटून घेते. सर्व डाळ मी बारीक वाटून घेतली आहे. हे वाटण मी बाजूला ठेवते आणि हलव्यासाठी मी साखरेचा पाक तयार करून घेते. त्यासाठी मी 0.75 कप साखर घेतली आहे. 1 कप मुगाच्या डाळीला 0.75 कप साखर घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा केशर घालते, अर्धा चमचा वेलची पूड घालते. यामध्ये मी 1 कप पाणी घालून घेते आणि साखरेचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा नाही, फक्त साखर वितळेपर्यंत आपण गॅसवर हे पातेलं ठेवून साखर पूर्णपणे वितळवून घेणार आहोत. पूर्णपणे साखर वितळली आहे. हलव्यासाठीचा साखरेचा पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. हा मी बाजूला ठेवते. यानंतर आपण हलवा तयार करूयात. त्यासाठी मी पॅनमध्ये 1 कप तूप घालून घेते. हे तूप मी छान असं गरम होऊ देणार आहे. यानंतर मुगाच्या डाळीचं जे मी वाटण तयार केलेलं होतं ते मी यामध्ये घालून घेते. या हलव्यामध्ये जरा जास्तच तूप घ्यायचं आहे, म्हणजेच मस्त असा लुसलुशीत आणि दाणेदार शिरा तयार होतो. सर्व वाटण मी तुपामध्ये टाकून घेतले आहे. चमच्याच्या मदतीने एकसारखं वाटण तुपामध्ये मिक्स करत जायचं आहे. जसं जसं मी तुपामध्ये वाटण मिक्स करत आहे, वाटणाच्या गुठळ्या तयार होत आहे, पण एकसारखं चमच्याने हलवत राहायचं आहे जोपर्यंत वाटण छान असं दाणेदार तयार होत नाही.
माझं काम आहे अवघड रेसिपी सोप्या करून तुमच्यापर्यंत पोहोचवणं. त्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. 10 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता डाळीच्या वाटणाचा कलर बदललेला आहे आणि वाटण जरा हलवण्यासाठी हलकं जात आहे. डाळ अजून कोरडीच आहे आणि यामध्ये कच्चेपणा आहे, त्यामुळे मी वाटण अजून भाजून घेणार आहे. 15 मिनिटं झाली आहे. डाळीचं वाटण भाजून दाणेदार तयार झालेलं आहे. हे वाटण भाजण्यासाठी मला 20 मिनिटं लागलेली आहे. यानंतर जो आपण साखरेचा पाक केला होता तो यामध्ये थोडा थोडा करून मी घालून घेते आणि सर्व छान असं मिक्स करून घेते. एकदम यामध्ये सर्व पाक टाकायचा नाही, गुठळ्या तयार होता, त्यासाठी थोडा थोडाच पाक टाकायचा आणि मिक्स करत राहायचं आहे. सर्व पाक मी मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. 2-3 मिनिटातच आपला हलवा तयार होईल. यामध्ये मी क्रश केलेले काजू घालते आणि बदाम घालते. हे मी 2 चमचे टाकले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि मस्त असं काजू बदाम यामध्ये पुन्हा मी मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता मुगाच्या डाळीचा मस्त असा दाणेदार हलवा तयार झालेला आहे. अगदी दाणेदार लुसलुशीत पारंपरिक पद्धतीने मुगाच्या डाळीचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.